नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मी आणि जन्मय आम्ही दोघं चाललो आहोत 5 दिवसाचे गणपतीचं दर्शन करायला. तर बघूया आज किती गणपती आम्हाला भेटतात 5 दिवसाचे. तर भेटूया आता. आम्ही निघतोय घरातून, आता आम्ही निघतायत.
तर मित्रांनो, हे आहे आमचं पहिलं घर, जे सरांचं घर आहे, जे आमच्या घराचे खूप जवळ आहे. तर आता आपण आतमध्ये जाणार आहोत सरांच्या घरी. तर तुम्ही बघू शकता. तर आता आपण आतमध्ये आलो आहोत
दर्शन घ्यायला. तर तुम्ही बघू शकतात, ब्लॉगसाठी आम्ही आलो. तर मित्रमंडळी, हा आहे नायकांच्या घरचा गणपती. तर आपण आलो आहोत त्यांच्या घरी गणपतीला. तिथं डेकोरेशन बघा. हे पहिलं घर जे आम्ही आलो आहोत आता 5 दिवसाचे गणपती विसर्जनासाठी. तर गाईज, माझी मम्मी पण आलेली आहे इकडे. तर हे सगळे माझे पप्पा, बहीण, हे सगळे इकडे पहिलाच येऊन बसलेले आहेत.
बोललो ना.
आणि हे सर, ह्यांच्या घरी आम्ही आलेलो आहोत गणपतीला.
तर आता आपण चाललो आहोत चेतन काकाच्या घरी गणपतीला.
तर माझ्यासोबत जन्म विभव पण जॉईन झालेला आहे आणि दीपाली पण जॉईन झालेली आहे या ब्लॉग मध्ये. आणि हळूहळू दिया पण येत आहे पाठून. तर आपण बघूया आता.
तर आता आपण निघालो आहोत चेतन काकाच्या घरी. रस्त्यातच आहोत आपण चालत चालत. तर आता आपण आलो आहोत चेतन काकाच्या घरी.
आता आमच्यासोबत दिया आणि जन्मय पण आलेले आहेत.
जन्मने ईशान.
ईशान, सॉरी, ईशान. ईशाननी पण जॉईन केले, दियानी पण जॉईन केले आपल्यासोबत परत. तर आता आपण जाऊया आतमध्ये. आपण आतमध्ये आलेलो आहोत मित्रांनो. हे आहेत चेतन काका.
नमस्कार.
हे आमचे मूर्तिकार आहेत.
नमस्कार.
तर हे यांच्या घरी आम्ही गणपतीला आलेलो आहोत. हे जी मूर्ती आहे हे स्वतःच बनवतात. तुम्ही बघू शकता केवढी चांगली मूर्ती बनवलेली आहे यांनी. मी पाया पडून आलो.
तर मित्रमंडळी, आता आपण निघालो आहोत. आता आपण चाललो आहोत कामिनी घरी गणपतीला. तर आपण तिकडे जाऊन बघूया.
कसे मला टाकून निघालेत. हे बघा.
ब्लॉगर.
हे बघा, snap addicted Deepali Mhatre, snap addicted. माझ्यासोबत ब्लॉग काढायला निघाले आणि हे मला टाकून पुढे पुढे चालतायत. काय माहिती काय झालं या दोघं सगळ्यांना.
तर मित्रमंडळी, आता आपण चाललो आहोत कामिनी घरी गणपतीला. त्यांचा पण 5 दिवसाचा गणपती असतो. तर आपण चाललो आहोत तिकडे. तर बघा आता पुढे काय होते ब्लॉगमध्ये.
हाँ भाई, इसकी बिग बाली देखो कितनी सेक्सी है.
तर आता आपण आलो आहोत कामिनी घरी.
ब्लॉग, एक मिनिट, एक मिनिट.
तर समोर आहेत ते काका, कामिनी आत्या, डिंगली, दीपाली आणि बाकी सगळे.
हाय कर.
फोन दे, फोन हाय कर सगळं.
तर आता आपण आतमध्ये जातोय बाप्पा जवळ, जाऊया. तर हे बाप्पा, तर बाप्पाचा आपण पाया पडूया. ह्या लोकांची बघतो ती काय थांबणार नाही इकडे. जिकडे बघा तिकडे फालतूगिरी करायला पाहिजे या लोकांना येऊन.
तर तुम्ही आता इथे बघू शकता मी पाया पडतोय आणि जसं माझा पाया पडून होते तसंच मी जो मला जो प्रसाद दिला तो मी तो ईशानला देतो, कारण की माझा उपवास असते म्हणून
होय महाराजा.
माझा उपास आहे, माझा उपास आहे.
मी ईशानला हा प्रसाद देतो
गणपती 10 दिवस आहेत, ते माझा उपास आहे, मी माझा प्रसाद त्यांना देणार.
आणि ईशान पण घेतो प्रसाद, खुशी खुशीने घेतो.
लाडू खाण्यामध्ये एक्सपर्ट सगळे, गोड खाण्यामध्ये एक्सपर्ट.
इकडचा ऑडिओ मी टाकून नाही, कारण की तिकडे ऑडिओमध्ये थोडंसं मिस्टेक झाली तिकडे आमची, म्हणून मी ऑडिओ टाकला.
फर्स्ट टाइम डिग्री
तर इकडे एक असा मोमेंट होतो की इकडे जी डिंगली आहे ती जन्मेकडे कधी जात नाही, ती अचानक कशी जन्मेकडे गेली आणि एवढी खुश होती जन्मेकडे की आज माहिती नाही काय झालं डिंगलीला इकडे.
तुझी ऐकायची डिग्री कधी जात नाही जन्माजवळ, कारण की जन्म तिला हैराण करतो, कधी जात नाही.
ती डिंगली जी जन्मेकडे गेलेली, फर्स्ट टाईम गेलेली, कारण की जन्मे तिला खूप हैराण करतो म्हणून ती जन्मेकडे कधी जात नाही. ती अचानक गेली जन्मेकडे, एकदम रडत नाही काय नाही. पुढे जो सीन होतो ना तो सीन खूप इंटरेस्टिंग आहे, खूप भारी सीन आहे. आणखी इकडे डिंगली आम्ही डिंगलीला सांगतो की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि ती बोलते सुद्धा.
जगून बोल, लाईक करो, सबस्क्राईब करो, Bye bye.
तर मित्रमंडळी आता आम्ही चाललो आहोत संजय काका यांच्या इकडे. त्यांच्या घरी पण गणपती असतो, गौरी गणपती असतो त्यांच्या इकडे पण. आम्ही तिकडे चाललो आहोत आता, तुम्ही बघू शकता व्लॉगमध्ये.
फुल लालबाग वाईब बाई, फुल लालबाग.
सबस्क्राईब आणि फॉलो करा यार. फुल लालबाग भाई, फुल लालबाग. ह्याचा पण ब्लॉग येणार आहे, लवकरात लवकर ब्लॉग येईल.
अरे तो असा आतमध्ये
उत्तनचा राजा गाईज, ह्याचा पण ब्लॉग येणार आहे. तर आपण चालत चाललोय आता
तर मित्रमंडळी आता आम्ही चालत निघालो आहोत संजय काकांच्या इकडे. तर आता आम्ही नाका क्रॉस केलेला आहे, उत्तन नाका. आणि हे लोकं बघा केवढे स्लो चालत आहे. ह्या लोकांची खूप फालतूगिरी चाललेली रस्त्यामध्ये. तर मी व्हिडिओ टाकला नाही आहे, कारण की खूप मस्ती चाललेली आहे या लोकांची, म्हणून आम्ही टाकला नाही. आणि इकडे केक शॉपची ॲडव्हर्टाइजमेंट चालू होती, खूप फनी मोमेंट होता, पण तो मी रेकॉर्डिंगमध्ये टाकला नाही आहे, कारण की खूप फालतू सीन होता तो, म्हणून मी टाकला नाही आहे. तर तुम्ही पुढचं बघा काय होते आता पुढे व्लॉगमध्ये.
होता यार, ते 250 होतं ना, ते 250 मधले फक्त 50 रुपयेच होते भाई. ते 250 टू गेला नव्हता, I mean पेटत नव्हता.
हा बदाम आहे जरा.
Yes guys, first time vlogging करतोय, कधी ब्लॉगिंग केली नाही आणि हा सेकंड टाइम करतोय.
आणि मी सेकंड टाइम.
पण बघा माहिती तरी पण माझ्यासोबत बघतो करतोय भाई, लय मजा येते आम्हाला.
लई मजा येते, लई मजा येते.
तर मित्रमंडळी आता आपण आलो आहोत संजोग दादा यांच्या इकडे घरी गणपतीला. तर तुम्ही बघू शकता, तर मी आतमध्ये जातोय आणि हा आहे त्यांचा घरचा गणपती. खूप सुंदर आणि चांगली मूर्ती होती, एकदम खूप बरं वाटलं आम्हाला इकडे. ती मूर्ती खूप चांगली होती, त्यांचं डेकोरेशन खूप चांगलं होतं, खूप सिंपल साधेप्रमाणे, एकदम मजा आली आम्हाला.
तर मित्रमंडळी, आता आम्ही चाललो आहोत शिवानी दिदी यांच्या इकडे घरी गणपतीला. तर इकडे हे सीन असं होतं की हे लोक सगळे कुत्रेला घाबरतात. इकडे कुत्रे खूप भोगत होते म्हणून हे घाबरत होते त्यांना. तर मित्रमंडळी, आता आपण चाललो आहोत शिवानी दिदीच्या इकडे, आतमध्ये चाललो आपण. तर इकडे असं सीन होतं की ह्या लोकांना वाटतं की येथे कुठे कुत्रा आहे, हे लोक घाबरलेले खूप, जायला आतमध्ये घाबरत होते.
अरे इकडे चपला आला ना आता मी ते काढल्या. हे लोक बघा, त्या चपला काढायला कुठे गेल्या? काय आहे हे? ईशान, रेकॉर्ड होते. ईशान, शिवी देत नको जाऊस, रेकॉर्ड होत आहे. तर हे बघा,
आताची गोष्ट करत होतो आपण.
आपण आलो आहोत गाईज रावणक यांच्या इकडे. Yes sir.
म्हात्र्यांचा लाडका वेदू is over here.
Vedu, Vedu is here. Vlog चालू आहे. चला, लाजू नका, प्रसाद घ्या. गणपतीचा प्रसाद आहे, देवाचा प्रसाद आहे, प्रसाद घ्यायचा असतो. नाही नाही, बस झालं, माझा उपवास आहे. ह्याचा सत्यनारायणाचा उपवास आहे. माझे 10 दिवस गणपतीचे.
काय तरी वेदांत.
नाही पोरी. अरे यार, that's the reason why people are not loving the Gen Z's people.
हे बघा, दीपाली, जन्मय, ईशान यांची फाटलेली आहे. एवढी फाटली की बाई पुढे जात नाहीत, पुढे जातच नाहीत.
तर मित्रमंडळी, इकडे असा सीन होतो की आमच्या पाठीमागे कुत्रे लागलेले, I mean जन्मे आणि दीपाच्या पाठीमागे कुत्रे लागले म्हणून हे लोक धावत पाठी निघालेले, म्हणून यांच्या पाठी कुत्रे पडले होते. हे यांची नाटकं कमी नव्हती इकडे, तुम्ही बघू शकता.
गलत झालंय दीपालीची बिचारी काय घाबरलंय. अरे ही बघा, जर प्रसाद संपत नाही तर प्रसाद का घेतेस कशाला तू?
जबरदस्ती दिला.
जबरदस्ती दिला नव्हता त्यांनी, तुम्ही जबरदस्ती घेतलं असं. Your fault, it's your fault. तर मित्रमंडळी, आपले 5 दिवसाचे गणपती झालेले आहेत पूर्ण. हे सगळे उत्तनचे 5 गणपती होते. हे जे आम्ही जेवढे केले उत्तनचे सर्व गणपती. उत्तनचे राजा आता नाही, 10 दिवसाचे. तर गाईज, रेडी राहा, 10 दिवसात सुद्धा ब्लॉग येतोय. आता जागरणाचा पण ब्लॉग येणार आहे. आजचा गौरी गणपतीचा आमच्या घरचा ब्लॉग येणार आहे जागरणाचा. तर स्टे ट्यून. नमस्कार. मी आताही सांगतोय गाईज, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो जरूर करा. धन्यवाद.